सर्वांना माहिती असेल की दिवा या नावाचा एक दरारा होता. दिवा म्हटलं की लोक बोलायचे की नाही, दिव्यामध्ये फालतूगिरी कुठली गोष्ट होऊ शकत नाही. मला माहिती आहे की इथे बसलेल्या प्रत्येक माणसाला ही गोष्ट माहिती आहे. 2017 2018 पर्यंत दिव्यामध्ये सर्व काही सुरळीत होतं, आपल्या सर्वांना माहिती आहे. आज दिव्यामध्ये जे कोकणी माणसाचा टक्का वाढला, का वाढला? कारण दिवा सावंतवाडी गाडी इथून सुरू झाली, बरोबर आहे. या दिवा सावंतवाडी सुरू झाल्यामुळे भांडूप, मुंबई या सर्व ठिकाणी असलेला कोकणी माणूस दिव्यात आला आणि इथल्या स्थानिकांबरोबर अगदी गुन्ह्या गोविंदाने आज आपण राहिलो. आज हा गणेशनगर पट्टा झाला, मेन जो दिव्याचा जो परिसर आहे, इथे राहणारा प्रत्येक मराठी माणूस, मला असं वाटत नाही की त्याच्यामध्ये कुठेतरी गुन्हेगारी प्रवृत्तीचं मूळ आहे. साधा माणूस, कामाधंद्याला जाणारा माणूस सकाळी 7 वाजता जातो, संध्याकाळी 7ला घरी येतो. ही परिस्थिती कधी अशी परिस्थिती आली नाही. पण मित्रांनो, 2017 2018च्या नंतर दिव्यामध्ये आज तुम्हाला परप्रांतीयांचा धुडगूस दिसेल. कोणीही स्पष्ट भूमिका घेत नाही, कुठलाच पक्ष घेत नाही. आज तुम्ही रस्त्याने स्टेशनला उतरा, स्टेशनवरून तुम्ही चालत या, तुम्हाला जर पदोपदी परप्रांतीयांची जर दादागिरी जाणवली नाही तर तुम्ही जे सांगाल ते मी हरायला तयार आहे. पण हे का करायला तयार नाहीये कोण? का परप्रांतीय मुद्द्यावरती कोण बोलायला तयार नाहीये? कारण ती एक वोट बँक आहे. आज तुम्ही दिव्याची मतदार यादी चालून बघा, मी राजकारणातली कुठलीच गोष्ट बोलत नाहीये, पण ही मित्रांनो सत्य आहे, हे वास्तव्य आहे. हे आपल्या सर्वांनी स्वीकारायला पाहिजे की आज ही जी परप्रांतीयांची यादी आहे ही एक प्रकारे वोट बँक आहे आणि तिला वोट बँक प्रमाणेच ट्रीट केलं जातं. माझा पक्ष हा मराठी माणसासाठी काम करणारा पक्ष आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता आहे आणि आम्ही रस्त्यावर भांडणारे कार्यकर्ते आहे. जेव्हा केव्हा मराठी माणसाला त्रास होतो आम्ही त्या विरोधात बोलणारी माणसं आहे. आणि त्यामुळे या गोष्टीचा सर्वात पहिला त्रास आम्हाला का वाटला की एका परप्रांतीयाने आज एका मराठी तरुणाची हत्या केली. 22 वर्षाचा तरुण होता. पण हे सगळं थांबवणं शक्य नाहीये का? आज या सगळ्या गोष्टी थांबवणं इथले राजकारणी असतील, इथले पोलीस प्रशासन असेल, इथलं महानगरपालिका प्रशासन असेल, या गोष्टी थांबवणं शक्य नाहीये का? आज आपण श्रद्धांजली वाहतोय, गुन्हा कसा घडला ते सांगतोय, पण हे घडू नये किंवा हे का घडलं याच्याबद्दल कोणी बोलतोय का? याच्या पूर्वीपर्यंत तुम्ही कधी असं ऐकलं का की गणेश नगर किंवा बेडेकर नगर, समर्थ नगर हे जे काही पट्टे आहेत जे मराठी माणसाचे प्राबल्य आहे, इथे कधी अशा घटना झालेल्या? चरस, गांजा, MD याच्यासारखे प्रकार कधी तुम्ही ऐकलेत का? आपण आज हे प्रकार मुंब्रादेवी कॉलनीचा एक बाजूचा पट्टा असेल, त्या बाजूला डीजी कॉम्प्लेक्सचा पट्टा असेल, या बाजूला तुमचा म्हात्रे गेटच्या पुढचा पट्टा असेल, जिथे खाड्या बुजवून अनधिकृत बांधकामं झालेली आहेत, या अनधिकृत बांधकामांमध्ये कोण राहत आहे याचा कधी आपण विचार केलाय का? दिवेकर नागरिक म्हणून आपली स्वतःची जबाबदारी आहे. जे अनधिकृत बांधकाम होतात, आधी इथे आपले जे स्थानिक लोक आहेत ते बांधकाम करत होते, त्यांच्यावर लोकांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. आजही ज्यांच्याकडून आम्ही रूम घेतले त्यांच्यावर आमचे चांगले संबंध आहेत. पण आज जे बिल्डर आलेत हे कुठले बिल्डर आहेत? तुम्ही मला सांगा की या बिल्डरांची आडनावं काय आहेत, नावं काय आहेत? ज्यांना कधी दिव्यात कधी कोणी ओळखलं नव्हतं अशी माणसं आज बिल्डर आहेत.
आणि हे बिल्डर आपल्या गावावरून जसे मिळतील तसे लोक आणतात, आपल्या रूममध्ये बसतात. मग तो माणूस, त्याची कॅटेगरी काय आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे, याच्याबद्दल कोणालाच माहीत नाही. ना पोलीस प्रशासनाला माहिती आहे, ना इथल्या कोणत्या नागरिकाला माहिती आहे. आपल्या बाजूला आपल्या शेजारी राहणारा व्यक्ती कोण आहे हे तरी आपल्या कोणाला माहिती आहे का? नाही माहिती आहे. आणि या सगळ्याचं कारण जे आहे ना ते हे आहे निवडणुकीचं मतदान, एक वोट बँक. ही जी वोट बँक आहे ना याच्यासाठी त्या माणसाला तिथे आणून त्याचं नाव मतदार यादीत आणायचं आणि फक्त तो आपला मतदार वाढवायचा. ही जी पद्धत दिव्यात सुरू आहे मित्रांनो, माझे शब्द लिहून ठेवा, एक दिवस इथल्या दिव्यातल्या मराठी माणसाला रस्त्यावरून चालणं मुश्किल होईल. ही माझी गोष्ट तुम्ही गाठ मारून ठेवा. आज ज्या लोकांच्या मतदानासाठी आपण या पायगाड्या घालतोय ना, एक दिवस तेच आपल्या उरावर बसलेले असतील. स्टेशनला तुम्ही उतरलात, आता काही दिवसापूर्वीची गोष्ट आहे, काही दिवसांपूर्वी बेडेकर नगरला एका परप्रांतीय महिलेनेच एका मराठी तरुणावरती चाकूने हल्ला केला. मला सांगा त्या केसमध्ये पुढे काय झालं? 15 दिवसापूर्वी असाच प्रकार उमरादेवी कॉलनीमध्ये घडला होता. मग ही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक कुठून आली? 2018 पर्यंत हा दिवा असा नव्हता, त्याच्यानंतर का हा असा वाढला? कुठून आली ही लोक अचानक? आता काही दिवसांपूर्वी डीजी कॉम्प्लेक्समध्ये मी आपल्या दिव्यातल्याच पत्रकारांकडून ऐकलं, बिहारमध्ये त्याने खून केलेला तो इथे भेटला. मग इथे येऊन जी लोक राहत आहेत ही कोण आहे, यांचं काही व्हेरिफिकेशन होत आहे का? उद्या आपल्याला कोणाला तरी, काल माझ्याकडे एक माणूस आला ऑफिसला, दिवा स्टेशनला जे फेरीवाले बसतात मित्रांनो, 80-80 रुपये घेऊन ते फेरीवाले बसवले जातात. हे पालिकेवाले त्यांच्याकडून पैसे घेतात. मोनू, सोनू, टोनू अशी नावं ते आपल्याला सांगतात. दिव्यामध्ये 1200 रुपये खर्च करून त्यांना आधार कार्ड दिलं जातं दिव्यातला रहिवासी म्हणून, आणि यांची खरी नावं असतात मोहम्मद, सुलतान, आझम, फाजम, ही त्यांची खरी नावं आहेत. ही जी गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत ही आज दिव्यामध्ये कुठून आली याच्याबद्दल कोणी विचार करतंय का? मला असं वाटतं की आज प्रत्येक माणूस, आज जेव्हा मी घरातून बाहेर पडतो, माझ्या घरी माझी मुलगी आहे, माझी बायको आहे, ज्या महिला या दिवा शहरामध्ये जातात त्यांना खरं वाटतं का की त्या सुरक्षित आहेत? जेव्हा फेरीवाल्यांकडून तुम्ही सामान घेता, तो फेरीवाला तुमच्यावरती आवाज चढवून बोलतो, तुमच्या अंगावर धावून जातो, आणि आपण मराठी माणसं आज आपण त्या फेरीवाल्याला उद्धट बोलायला घाबरतो, कारण त्या फेरीवाल्याच्या बाजूने भांडायला चार पक्षाची माणसं येतात. मग हा जो राजकीय वेध आहे याच्याबद्दल आपण कधी बोलणार नाहीये का? या गोष्टीबद्दल कधी आपण बोलायचं नाहीये का की फक्त आपण गुन्हा घडला की गुन्हा घडल्याच्या नंतर आपण जायचं, आपण बोलायचं की शासन झालं पाहिजे. आज तो अल्पवयीन आरोपी बोलतात, 18 वर्षाच्या पुढचा पोरगा 18, मला तर वाटतं सरकारने हे वय बदलून टाकायला पाहिजे. 12-13 वर्ष झाली का तो सुजाण झाला असं बोलायला काही हरकत नाही आता.
पण या सगळ्या गोष्टी करत असताना मला वाटतं बाबांनो, आपण मराठी आहोत, बाकी कोकणातला आहोत, इथले स्थानिक आहोत, सगळं बाजूला ठेवून आपण मराठी आहोत, या गोष्टी समजून आपण पुढे यायला पाहिजे. जर आपण ही मराठी पण टिकवलं तर हे बाहेरचे जे लोक आपल्या समोर आलेले आहेत, आज हे परप्रांतातून कुठले कुठले गुन्हेगार इथे येऊन राहिलेले आहेत, यांच्यावरती वचक नाहीये. त्याच्या मागचं कारण हे आहे, कारण आपण सजग नाही आहे. आपल्या पोलीस प्रशासनाकडे आम्ही त्या दिवशी गेलो, ते बोलतात की आम्हाला कोणी भाडोत्री आला तर त्याची आम्हाला कॉपी पण आणून देत नाही. आपल्या बाजूला एखादा व्यक्ती येऊन राहतो आणि आपण सोसायटीवाले त्याला राहायला देतो का? कुठल्या तरी दादाचा तो रूम असतो, तो सांगतो की हा मी ठेवला माणूस, आपण बोलतो हा ठीक आहे, सोडून दिला. पण उद्या तोच माणूस जेव्हा एखादं कृत्य करून निघून जातो तेव्हा त्याला कुठे शोधणार आपण? तेव्हा आपण कोणाशी बोलणार आहे? तेव्हा आपल्या घरातला माणूस गेला, कोण नाही येणार आपल्याला. आपल्याला सुरुवात करायची आहे. उद्या आपली मुलगी जेव्हा कॉलेजमधून येत असते, शाळेतून येत असते, तिला जेव्हा एखादा मवाली रस्त्यात अडवतो, मला कीव वाटते, जे बाजूला उभे असतात ना बघत, मला त्यांची कीव वाटते. अरे उद्या तुझी पोरगी असती तर काय केलं असतं? काल एक प्रकार घडला दिवा स्टेशनला, मंगळवारी घटना घडली, तुम्हाला सांगतो मित्रांनो. दिव्यात पोलीस प्रशासन पण जे आहे त्यांनी मला असं वाटतं की मनापासून काम करायला पाहिजे. मंगळवारी एका मुलीला दमदाटी होते स्टेशनला, प्लॅटफॉर्मला. तिला मारणारी महिला जी आहे ती सुद्धा परप्रांतीय असते. ती मुलगी तक्रार करायला जाते तर पोलीसवाले सांगतात की नाव आणि तिचा पत्ता घेऊन ये तर आम्ही तक्रार घेऊ. आता जो माणूस सकाळी कामाला जायला निघाला त्याला भेटलेल्या व्यक्तीचा पत्ता आणि तो घेऊन फिरतो का? पण त्या व्यक्तीची तक्रार घेतली गेली नाही. दुसऱ्या दिवशी तिची आई तिला सोडायला गेली. गेले 4 दिवस तिची आई रोज सकाळी 6 वाजता तिला सोडायला जाते. तीच परप्रांतीय तरुणी दुसऱ्या दिवशी आणखी 2 मुलांना घेऊन तिला शोधायला येते. सुदैवाने तिने वेळ बदलला म्हणून आपला कामाला जाण्याचा. आणि काल जेव्हा मला ही गोष्ट कळली, आमच्याकडे ती गोष्ट आली, मग काल आम्ही जेव्हा पोलिसांना जाब विचारला तेव्हा रात्री गुन्हा नोंदवला गेला. हा अक्षम्य दुर्लक्षपणा कशासाठी आहे? हे आपल्या घरातल्या कोणत्या मुलीबरोबर झालं तर आपण सहन करू का? लोकांनी ही मानसिकता टाळायला पाहिजे. मी त्या दिवशी आलो इथे, जेव्हा अभिजितचं पार्थिव शरीर आलं, मला लाज वाटली. मी माझ्या सहकाऱ्यांना बोललो, जेव्हा आतमध्ये घुसलो सगळी दुकानं चालू, जसं काही घडलंच नाही, सगळी दुकानं चालू होती. इतकी आपण जी एक असते ना माणुसकी, ती गमावली आहे का? एखाद्या व्यक्ती ज्याचं काल रात्री इथे हत्या झाली, इथले जर दुकानदार असतील, जे नागरिक असतील, ते जर सरळ दुकान उघडे ठेवून आरामात बसलेत, मला वाटतं की आपण मानसिकता जी आहे आपली बदलायला पाहिजे, तरच याच्यात कुणीतरी बदल घडेल. मी अभिजितला खरंच मला माझ्या पक्षाकडून, माझ्या सर्व सहकाऱ्यांकडून मी श्रद्धांजली वाहतो आणि आपल्या सर्वांकडून मी एक अपेक्षा करतो की आपल्या आजूबाजूला असलेली जी लोक आहेत ही कोण आहे याची आपण चौकशी कराल, प्रशासनाला सहकार्य कराल, स्वतःला सहकार्य कराल आणि कधी एखादी चुकीची गोष्ट होत असेल तर त्याच्यामध्ये पडाल, इतकीच मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.